जत जि.सांगली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उद्यानात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी. जत जि.सांगली येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी जत येथील सामाजिक कार्यकर्ते माननीय सुशील कांबळे, रिपाईचे ज्येष्ठ नेते माननीय संजय कांबळे, माजी नगरसेवक भूपेंद्र कांबळे, बांधकाम कामगार नेते माननीय सलीम गवंडी, मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे जिल्ह्याचे अध्यक्ष सुनील सूर्यवंशी, वंचित बहुजन आघाडीचे जत तालुक्याचे नेते माननीय संजय कांबळे, माननीय बाजी केंगार, माननीय अविनाश वाघमारे, माननीय माने सर, TV1 मराठीचे संपादक माननीय मनोहर पवार, BSPचे जत शहर अध्यक्ष माननीय श्रीकांतदादा सोनवणे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
आज श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथे सर्व आंबेडकर प्रेमी, सर्व बहुजन कार्यकर्ते शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त एकत्र होऊन या ठिकाणी श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या फोटोस पुष्पार्पण करून त्यांची शिवजयंती साजरी करण्यात आली. त्यावेळेला सर्व बहुजन बांधव, सर्व OBC चळवळीतले कार्यकर्ते, सर्व बहुजन नेते उपस्थित होते.
प्रथमतः सर्व महापुरुषांना माझं वंदन. आपण जे आता छत्रपतींची जयंती साजरी करायला लागलो किंवा आपण प्रत्येक वेळेला प्रत्येक महापुरुषाची जयंती साजरी करतोय, पुण्यतिथी पण साजरी करतोय. आपण फक्त जयंती साजरी करताना आपण उत्साह दाखवतोय, त्याच्या दुसऱ्या दिवशी काहीच नसते. पुण्यतिथी साजरी करतोय, पुण्यतिथी साजरी करताना फक्त दुःख दाखवतोय, त्याच्या दुसऱ्या दिवशी काहीच नसते. मला काय म्हणायचं आहे की आपण नुसता जयंती साजरी करून किंवा पुण्यतिथी साजरी करून त्याचा काहीच फायदा होणार नाही. त्यांचं जे विचार आहेत, आचार आहेत, त्यांचं पालन करून त्याप्रमाणे आपण राहिलं पाहिजे, वागलं पाहिजे. आणि आज महाराजांची जयंती आहे, त्यांनी 18 पगड जाती 12 बलुतेदारांना संघ घेऊन केलेलं काम होतं, पण ती काय आता अस्तित्वात दिसत नाही कुणाच्या. म्हणजे काय व्हायला लागलंय, तू हे तू ते ह्या गोष्टी घडत्यात किंवा घडा लागल्यात, ह्या घडल्या नाही पाहिजेत. प्रत्येक महापुरुषानं काही ना काहीतरी आपल्याला चांगला संदेश सांगून चांगल्या गोष्टी आपल्यासाठी ठेवून गेलेले आहेत, त्याचं आपण पालन केलं पाहिजे आणि त्याला आपण त्या गोष्टीची अंमलबजावणी केली पाहिजे असं मला वाटतंय.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती महाराष्ट्रामध्ये भव्य दिव्य मोठ्या प्रमाणात साजरी होत आहे. आपल्या जतमध्ये देखील शहरात व तालुक्यात सर्वच ठिकाणी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी होत असताना मी शहरातील तालुक्यातील सर्व बांधवांना छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराज हे त्या काळी शेतकऱ्यांचे एक मोठे नेते म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण आज आपला देश हा शेतीप्रधान देश आहे. त्यावेळी देखील शेती ही फार मोठ्या प्रमाणात होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांना फार मोठा आशीर्वाद दिला होता. शेतीमध्ये उगवणाऱ्या पिकाला त्याच्या मुळाच्या देठाला देखील हात लावता कामा नये, कुणीही कुणीही फुकट खाता कामा नये. पण आज विरोधाभास निर्माण झालेला आहे. आज आपल्या देशामध्ये लाच लुचपत भ्रष्टाचार निर्माण झालेला आहे. आज छत्रपती शिवाजी महाराज जर असते तर हा भ्रष्टाचार पूर्ण नाहीसा झाला असता. सर्वसामान्य लोक, शेतकरी चांगल्या पद्धतीनं जगले असते. महाराजांनी आपल्यासाठी फार मोठं कार्य या देशामध्ये केलेलं आहे. या दिल्लीचं तख्त देखील महाराजांनी जिंकलेलं आहे. आणि म्हणून आज आमचे छत्रपती शिवाजी महाराज हे एका जाती धर्माचे नसून सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन 18 पगड जातीचे लोकांना बरोबर घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी या राज्याचं राज्य केलं. म्हणून आज महाराष्ट्र हा जो उभा दिसतोय तो फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुळे दिसतोय. परत एकदा मी सर्व बांधवांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.